हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. कसाऱ्यातील वादग्रस्त स्मशानभूमी नूतनीकरणाच्या कामाला अखेर सुरुवात. जागेचा न्यायालयीन वाद मिटल्याने मोखावणे कसारा ग्रामपंचायतने घेतला पुढाकार. शहापूर तालुक्यातील कसारा पश्चिम विभागातील मोडकळीस आलेल्या परंतु वादग्रस्त जागेवरील स्मशानभूमीच्या नव्या बांधकामाला तब्बल बारा वर्षानंतर सोमवारी प्रारंभ करण्यात आल्याने येथील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. स्मशानभूमीच्या जागेचा न्यायालयीन वाद मिटल्याने मोखावणे कसारा ग्रामपंचायत सरपंच प्रकाश वीर, उपसरपंच तथा शहापूर कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती शरद वेखंडे यांनी आपले समस्त सभासद आणि गावातील सर्वच राजकीय धार्मिक संघटनांचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याचप्रमाणे पश्चिम भागातील रहिवासी यांच्या समवेत विधानसभा निवडणुकीपूर्वी बैठक घेऊन नव्याने स्मशानभूमी बांधण्यासाठी खुली बैठक बोलावली होती. यात सर्वानुमते त्या जुन्या जागेवरच स्मशानभूमीचे काम होण्याबाबत ठरले होते आणि यासाठी एक कृती समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीचे अध्यक्षस्थान शिवसेना उपतालुका प्रमुख रघुनाथ कदम यांना देण्यात येऊन त्यांच्या सह रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शांतीबाई शेजवळ, वंचित बहुजन आघाडीचे अमर भरीत आणि इतरही प्रतिष्ठित एकमताने या समितीवर घेतल्याने दिनांक दोन डिसेंबर रोजी या प्रलंबित कामाला अखेर सुरुवात करण्यात आली आहे. या शुभारंभ कार्यक्रम प्रसंगी Republican Party of India, Bharatiya Janata Party, Vanchit Bahujan Aghadi, Shiv Sena, Anand foundation, भारतीय बौद्ध महासभा शाखा कसाराचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार, पश्चिम भागातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
जग कुठे गेलेलं आहे आणि आज आपण कुठे आहोत? तर आज ही स्मशानभूमीचं काम सुरू होत आहे. जशी ही एक स्मशानभूमी आहे, परत दुसरी आहे आणि अद्ययावत आता म्हणजे खासदार आहे, आमदार आहे, त्याकडून आपण निधी चांगला उपलब्ध करून आणि कुणाला काही लोकवर्गणी द्यायची असेल पण देऊन ही स्मशानभूमी आपण व्यवस्थितरित्या पार पाडायचं आहे. आणि आपण सगळ्यांनी भाऊबंदकी, सगळ्या धर्माचे सगळे धर्माचे लोक या ठिकाणी आहेत आणि आपण एकत्रित राहावं. आज हे एकीचं आपलं बळ आहे. आणि या ठिकाणी मी थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
खरं तर बऱ्याच दिवसापासून स्मशानभूमीचा वाद चालू होता आणि मागील काही वर्षापूर्वी ठक्करबाप्पा योजनेतून या स्मशानभूमीवरती निधी देखील आलेला होता, परंतु न्यायालयीन कोर्टामध्ये केस चालू असल्या कारणाने आपल्याला ग्रामपंचायतीला ते करता आलं नाही. परंतु आज समोरचं जे दावा ज्यांनी केला होता त्यांचा दावा न्यायालयाने फेटाळून लावलेला आहे आणि सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सर्व सन्माननीय सभासद आम्ही सर्वांनी ही स्मशानभूमी व्हावी म्हणून न्यायालयामध्ये योग्य असे पुरावे.
वासियांना प्रथमतः जय महाराष्ट्र, जय भीम. बंधूंनो, फार वर्षापासून ज्या स्मशानभूमीचा जो वाद होता तो वाद मिटलेला आहे. न्यायालयीन वाद होता तो पण मिटलेला आहे. परंतु जो समोरची व्यक्ती ती म्हणते, अजूनपर्यंत म्हणते का माझीच जागा आहे आणि त्या जागेचा त्यांच्याकडे काही सबळ पुरावा सुद्धा नाही किंवा ती का लागल ती कागदपत्र सुद्धा नाहीये. परंतु ह्या ठिकाणी आपण नारळ फोडतोय. गावाचा हा प्रश्न आहे. गाव गावासाठी सर्वांनी एकत्र आलं हे फार मोठा आनंदाची गोष्ट आहे. कारण लास्टचा शेवटचा एंड आपला या ठिकाणीच होतोय. त्या दृष्टिकोनातून सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. आणि मी सर्वांना एक कळकळीची विनंती करतो का काम कोणी थांबवायला आलं तर सर्वांनी त्याचा एक लढा उभा.
बापा स्मशानभूमीचा जो लढा कोर्टात चालू होता, माध्यमातून जो काही निकाल दिलेला आहे त्या निकालाच्या अनुषंगाने ग्रामपंचायतच्या माध्यमातून सरपंच या नात्याने सर्व माझ्या कमिटीच्या सहकार्याने मी एक निर्णय घेतला की आपण गावातील सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रातील जे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करून हा प्रश्न मार्गी लावूया. त्याच पद्धतीने धावडोबापा या ठिकाणी एक सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मिटिंग घेण्यात आली आणि त्या ठिकाणी एक मताने स्मशानभूमी ज्या जुन्या जागेवरच बांधण्याचा जो ठराव झाला आणि त्या ठिकाणी एक पुनर्बांधणी समिती स्थापन करण्यात आली. त्या समितीचे अध्यक्ष आपल्या गावातील ज्येष्ठ नेते रघुनाथजी कदम साहेब हे आहेत आणि बाकी सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व उपाध्यक्ष आणि सदस्य आणि प्रमुख सल्लागार अमरजी भरीत, राजूभाई उबाळे असो, संतोषभाई कर्डक, सुहासभाई जगताप, म्हणजे शांतीबाई असे सर्व कार्यकर्ते, मग ते शिवसेनेचे असो, आगरी सेनेचे असो, इतर सर्व पक्षाचे असो, या सगळ्यांनी मिळून हा जो निर्णय घेतला आणि आज त्याचा योग आजच्या दोन तारखेला आला आणि आपण सर्वांनी माझ्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलात. अशीच उपस्थिती, असं सहकार्य स्मशानभूमी पूर्ण होईपर्यंत आपल्या सहकार्याची अपेक्षा आहे. आणि भविष्यात जर कोणाला या ठिकाणी आपल्या वडिलांच्या नावाने, आईच्या नावाने, भावाच्या नावाने काही दान करायचं असेल, म्हणजे त्याच्यामध्ये बाकडे असोत, इतर सुखसुविधा असोत, त्या त्याच्यामध्ये आपण देऊ शकतात. आणि आपल्या आई वडिलांच्या नावाने जर या ठिकाणी ते पाटी लावून ही वास्तू जर या ठिकाणी ठेवली तर तेवढंच लोकांना सुविधा उपलब्ध होईल, अशी सरपंच या नात्याने सर्वांना एक विनंती करतो. आणि आजचा हा उद्घाटनाचा कार्यक्रम हा असाच यशस्वी हो. अजून आपल्याला भरपूर काही विकासात्मक कामं करायचे आहेत. त्याने भीमाबाई हरी डोंगरे यांच्या स्मरणार्थ एक चार कॉलमची टाकी या ठिकाणी ते दान करणार आहेत पाण्याची.
अभिनंदन.
अजूनही आपण आवाहन करू, एक बैठक घेऊ.
एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहिलात आणि हा जो जिव्हाळ्याचा प्रश्न गेले दहा बारा वर्ष म्हणजे रखडलेला होता तो प्रश्न आज सुटत आहे.
प्रलंबित आहे.
तो प्रश्न सुटत असताना सन्माननीय सरपंच साहेब प्रकाश वीर साहेब यांनी आव्हान.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.